वीस तीस तेहतीसशे रुपये त्याचे एक दोन तीन धनी त्याचे दोन तीन चार पाच त्याचे वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस चाळीस एक पन्नास एकावन्न साठ सत्तर ऐंशी नऊ चौतीसशे दोन धनी एक दहा अकरा वीस एकवीस तीस एक ते चाळीस एक पन्नास एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद चौतीस पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये एस के कंपनी फलकसाठी एक अडीचशे एक रुपये तीन एकावन्न एकावन्न बावन्न एकतीसशे रुपये एकतीसशे एक रुपये एक एकावन्न एक बावन्न दोन धनी एक साठ दोन धनी एक सत्तर एकाहत्तर एकशे एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक याला बत्तीस दोन धनी बत्तीस एक दोन धनी दोन तीन चार पाच छे सात बत्तीस आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बत्तीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास बत्तीस एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन बत्तीस छप्पन रुपये एल एस एक रुपये चौतीसशे रुपये एक रुपये चौतीसशे एक रुपये एस के एन कंपनी पस्तीस पस्तीस रुपये पस्तीसशे दहा रुपये पस्तीस पंचवीस पस्तीस सव्वीस पस्तीस पन्नास पस्तीस एकावन्न दोन धनी छत्तीसशे दोन धनी छत्तीसशे वीस म्हणत्या छत्तीस तीस दोन धनी छत्तीस चाळीस दोन धनी छत्तीस चाळीस रुपये केचा छत्तीस बेचा त्रेचा चौरेचा पंचेचा शेचा सत्तेचा अठ्ठेचा एकोणपन्नास पन्नास छत्तीसशे पन्नास रुपये मामा.
एकावन्न एकावन्न साठ सत्तर बत्तीस सौ रुपये दोन टन कमी मला एक चौतीस सौ चौतीस हा असं घेत आहे ना. तीसशे तीस म्हणले चाळीस म्हणले दे मामाला
त्याचे बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास तेच पन्नास झाले मामा तेहतीस पन्नास तेच पंच्याहत्तर शहात्तर चौतीसशे रुपये एक रुपये चौशे दोन चौशे अकरा बारा चौशे तेरा चौदा पंधरा सोळा चौशे वीस एकवीस चौशे एकवीस रुपये एस के कंपनी हे होईल का भाऊ?
कर चौतीसशे
पाचशे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा चौदा तेरा पंधरा सोळा तेरा वीस उकडं लावू ए गमिलो चालिये या साठ अठ्याहत्तर अठ्याहत्तर पस्तीस पस्तीस रुपये एक रुपये दोन तरी पैसे दोन दोन धनी पैसे अकरा पैसे बारा दोन धनी पैसे तेरा दोन तीन धनी पैसे वीस एकवीस दोन धनी पैसे तीस एकतीस दोन धनी पैसे चाळीस एकेचा पैसे पन्नास एकावन्न पैसे बावन्न पैसे साठ एकसष्ट पैसे बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट पैसे पासष्ट रुपये एस के कंपनी मला पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावीस अठ्ठावन्न या सर तीसशे रुपये एक- याला बत्तीसशे रुपये एक दोन धनी तेहतीसशे रुपये एक दोन धनी तेहतीस ग्यारा तेच बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा उन्नीस तेच वीस एकवीस तेच बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस तेच पन्नास एकावन्न तेच एकावन्न रुपये एसकॅन कंपनी छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावीसशे अठ्ठावन्न रुपये एस आर सागर हो.
भाऊ डायरेक्ट पंचवीसशे कर.
याला पंचवीस पंचवीस रुपये पंचवीस एक रुपये पंचवीस अकरा पंचवीस वीस एकवीस दोन धनी पंचवीस तीस एकतीस पंचवीस चाळीस एक्केचाळीस पंचवीस एक्केचाळीस रुपये जीव.